सकाळची सुरुवात झाली होती आज बेड क्लीन करण्यापासून. तर पहिला घेतला मी आधी बेड क्लीन करायला. खालचा बिछाना सर्व तसाच होता. म्हटलं आधी बेड क्लीन करून घेते आणि मग सर्व घर आवरते. घर आवरल्यानंतर म्हटलं देव देवबत्ती करून घेते. सकाळचे आठ वाजले होते. देवासमोर निरंजन आणि अगरबत्ती लागत नाही तोपर्यंत घरात काही बरं वाटत नाही. देवाकडून लाखोच्या अपेक्षा करायच्या आणि त्यालाच अगरबत्ती आणि दिवा लावायची नाही हे काही बरोबर वाटत नाही. त्यामुळे घेतला मी आधी दिवा लावून आणि नंतर अगरबत्तीसुद्धा लावून. माझा कलशावरचा नारळ खराब झाला, म्हणजे तो नासका निघाला, त्यामुळे मी कलशावरती दुसरा नारळ ठेवलेला आहे. आता त्याला कधी कोंब येईल ते परमेश्वरालाच माहीत. अगरबत्ती वगैरे लावून घेतली. आज संकष्टी होती, ह्यांना सांगितली होती येताना फुलं आणायला. गोड खायची इच्छा झाली होती, जिभेचे चोचले काही संपत नाही आणि हात काही थांबत नाही, म्हणूनच घेतली होती lapsi करायला. इथे मी lapsi आहे ना तुपामध्ये भाजून घेतली होती, त्यामध्ये गूळ आणि पाणी टाकून आहे ना इथे चार शिट्ट्या करून घेतल्या आणि ही अशी रिझल्ट त्याचा मला फायनल भेटला. खूप सुंदर झाली होती. जितकी दिसायला ती सोपी आहे ना तितकीच खायलासुद्धा ती खूप भारी लागते. आणि ह्याचा फायनल रिझल्ट तर तुम्हाला नंतर दिसणारच आहे. जरी तुम्हाला टेस्टवरून कळलं नसेल तरी माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला नक्कीच कळेल कशी झाली होती ती. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झाली होती. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही कशी करता हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा.